वरदा हर विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. क्षेत्र आणि क्षेत्रज्ञातें जाणणे जे निरुते, ज्ञान ऐसे तयाते मानो आम्ही. आजचा विषय क्षेत्र आणि क्षेत्रज्ञाते जाणणे जे निरुते, ज्ञान ऐसे तयाते मानो आम्ही. माऊलीनं ज्ञानाची व्याख्या करताना ही ओवी त्या अनुषंगानं निवडलेली आहे. ओवीचा अर्थ असा, क्षेत्र म्हणजे शरीर आणि क्षेत्रज्ञ म्हणजे शरीर चालवणारा आत्मा. याला एक असा उपमेय अर्थ दिला पुन्हा बी की साधकाच्या लक्षात येण्याकरता क्षेत्र म्हणजे शेती आणि क्षेत्रज्ञ म्हणजे शेती चालवणारा शेतकरी. क्षेत्र म्हणजे शरीर आणि क्षेत्रज्ञ म्हणजे आत्मा. आपल्याला या विषयाबद्दल आज बोलायचं आहे आणि आपण आज तो विषय पाहणार आहे. क्षेत्रज्ञ म्हणजे काय आणि क्षेत्र म्हणजे काय. क्षेत्र म्हणजे शरीर. हे तव पाचाचे झाले, हे कर्माच्या गुणी गुंतले, भव तसे चाकी सुदले जन्म मृत्यूच्या. शरीराच्या व्याख्या करत असताना बऱ्याचशा अशा खल केला, बरेचसे शास्त्रज्ञ त्याच्यावर बोलले, वेदही सुद्धा बोलला, पण एकंदरीत सरासरी ते क्षेत्र आणि क्षेत्र शरीर हे कसं आहे, अनित्य आहे. एवढं अनित्य असताना आणि ह्या ज्या गोष्टी आहे, या कशा शरीर हे कशामुळं बनलं, कसं बनलं, आपण आज ते पाहणार आहे. या शरीर संसार दुःखाचं सुद्धा दुःख आहे. पुनरुपी जन्मम पुनरुपी मरणम जननी जठरी शयनम, हे सुद्धा दुःख या शरीराला आहे. हे शरीर होण्याचं कारण काय, या दुःखाला कारण काय? या दुःखाचं मेन कारण म्हणजे शरीर. हे सगळं शरीराला आहे. हे शरीर का बनलं बरं, कसं बनलं? आपण जर याचा चांगल्या बारकाव्याने विचार पाहू, शरीर बनण्याला कारण म्हणजे पाप पुण्य धर्माधर्म.
हे धर्माधर्म पाप पुण्य कुठं उत्पन्न झालं की ज्याच्यामुळे हे शरीर बनलं? हे धर्माधर्म पाप पुण्य या ठिकाणी उत्पन्न झालं की राग आणि द्वेष. धर्माधर्म पाप पुण्याला कारण राग आणि द्वेष. या राग द्वेषाला काय कारण ते ते उत्पन्न झाले? या राग द्वेषाला कारण हे ते अनुकूल प्रतिकूल ज्ञान. हे अनुकूल प्रतिकूल ज्ञान कसं तयार झालं? अनुकूल प्रतिकूल ज्ञानाला काय कारण? तर भेद ज्ञान. आणि हे भेद ज्ञान कशामुळे तयार झालं की ज्याच्यामुळे एवढं मोठं शरीर तयार झालं हे होता होता, तर हे भेद ज्ञान कशामुळे तयार झालं? आत्मस्वरूपाच्या अज्ञानामुळं. आणि माऊली ओवीमध्ये सूचित करते की क्षेत्र आणि क्षेत्रज्ञाते जाणणे जे निरुते ज्ञान आयसे तया ते मानो आम्ही. आणि त्या क्षेत्रज्ञाचंच आपल्याला नेमकं काय आहे? विस्मरण आहे, शरीराचं स्मरण आहे. आता थोडं तुम्हाला आपण याचा अर्थ पाहू. पुन्हा एकदा सांगतो, शरीरास कारण संसार दुःखास कारण शरीर, शरीरास कारण पाप पुण्य धर्माधर्म, धर्माधर्म पाप पुण्यास कारण राग द्वेष, आणि राग द्वेषास कारण अनुकूल प्रतिकूल ज्ञान, अनुकूल प्रतिकूल ज्ञानास कारण भेदज्ञान, आणि भेदज्ञानास कारण आत्मस्वरूपाचे अज्ञान. याचा थोडक्यात अर्थ पाहू. आत्मस्वरूपाचा अज्ञान याच्याबद्दल थोडंसं एक वाक्य बोलू. रज्जू सर्प याचं उदाहरण देतात, ते आहे तिथं होती रज्जू, दोरी होती, पण साप भासला. साप ज्या वेळेस भासला त्यावेळेस त्या ठिकाणी शरीरामध्ये आत्मा होता. अंत सगळे सगळे विषय मजबूत असताना सुद्धा भ्रांत झाली. कशाची? आत्मस्वरूपाची. साप आहे हा चावन आणि मी मरीन, मी मरीन, कोण मरीन? देह मरण, आत्मा तर अमर आहे. असा हा काय झाला? भ्रम झाला, विस्मरण झालं. हे आत्म्याचं विस्मरण असल्यामुळे भ्याला. दुसरा पाहता पुढे अर्थ आहे अनुकूल प्रतिकूल ज्ञान. आत्मस्वरूपाच्या अज्ञानामुळे हे घड अनुकूल प्रतिकूल ज्ञान. अनुकूल प्रतिकूल ज्ञान त्याला म्हणावं. अनुकूल म्हणजे शरीराला मानवणार, शरीराला पोषक, आणि ते मानवणार पोषक असल्यामुळे त्याच्याबद्दल काय निर्माण झाली? आवड. आणि प्रतिकूलतेमुळे काय निर्माण झालं? राग, द्वेष.
प्रतिकूलता म्हणजे कशी आली? विष आहे, साप आहे, शत्रू आहे, व्याघ्र आहे, की ज्याच्यापासून शरीराला आपत्ती येते, नष्ट होतं, ते प्रतिकूल. त्या प्रतिकूलतेमुळं काय झालं? द्वेष निर्माण झाला. आणि त्या अनुकूलतेमुळं काय झाला निर्माण? प्रेम निर्माण झाला. म्हणजे राग हा प्रेम शब्द आहे. म्हणजे या ठिकाणी अनुकूलतेमुळं आणि प्रतिकूलतेमुळं राग द्वेष निर्माण झाला. आणि या राग द्वेषामुळं काय झालं? पाप पुण्य घडलं. आणि पाप पुण्य घडल्यामुळं पाप पुण्य करुणी जन्मा येतो प्राणी, नरदेही येवोनी हानी केली. अनेक प्रकारचे अशा प्रकारचे कल्पना अविद्या, कल्पना अविद्या तेने झाला जीव, माया उपाधी शिव बोलीजे. अशा याच्यामुळं हे काय पाप पुण्यामुळं नरदेह निर्माण झाला. या दोहीचे अंतर देखावया चतुर ज्ञानी याचे द्वारा आराधती. क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ कशाला म्हणाव, म्हणून याचा विश्लेषण पाहण्याकरता चतुर लोक ज्या ठिकाणी याचं ज्ञान आहे त्या ठिकाणी जातात. ते ज्ञान पैगा भरवे जरी मनी आथी आणावे, तरी संताया भजावे सर्वस्वेशी. जेथ ज्ञानाचा कुरठा तेथ सेवा हा दारवंटा, तो स्वाधीन करी सुबटा ओळघोनी. आणि ते ज्ञान प्राप्त झालंच पाहिजे, कारण हा जन्म पुन्हा जरी मरका असल, जरी नाशिवंत असल, शरीर इथलं नाशिवंत, हे काळा नळाची कुंडी घातली लोणियाची उंडी, माशी पंख पाखडी तव हे सरे. या शरीराला आयुष्य अल्प, या शरीराला सुख, सुखापेक्षा या शरीराला दुःख. बापा बापा बापा, शरीराचे जर पाहता शरीरा आयुष्य ओखटे, पृथ्वी माझे नाही कोठे. शरीरा आयुष्य गोमटे, पाहता न भेटे त्रैलोकी. या एकाच वाक्यामध्ये दोन्ही अर्थ समावलेले आहे की येण्याची शरीरे, आपलं कालची ओळी होती की येण्याची शरीरा शरीरा येण्याची सरे. मग हे जरी नाशिवंत असेल, जरी हे अल्पायुष्य असेल, अनेक जरी प्रकार असेल, परंतु जर तुम्हाला जर चैतन्य जर पाहायचं असलं तर याच जडामध्ये ते साप. आणि आहेच माऊलीचा पुरावा एक क्षेत्रज्ञ. क्षेत्रज्ञ जो येथे तो मीच जाण निरुते, की जो सर्व क्षेत्रात ते संगोपोनी असे. या क्षेत्र क्षेत्रज्ञामध्येच हे सर्व समावलेलं आहे.
माऊली म्हणतात याला समजा समजण्यासारखे अशा अनेक माऊलीनं ओव्या खर्ची घातलेले आहे. हे काळा नाळाचे तोंडी घातली लोणियाची उंडी, मासी पंख पाखडी तव हे सरे. शरीराचं हे लय नास नास नासिक कामे, तकलादू कामे. बर, हे शरीराला राग आहे, द्वेष आहे, या शरीरामध्ये माया आहे. हा, हे माया हे नाव इथलं अवघड काम आहे माया. या शरीरामध्ये पंचतत्व सुद्धा आहे. हे देह तव पाचाचे झाले, हे कर्माच्या गुणी गुंतले, भवतसे चाकी सुदले जन्म मृत्यूच्या. याच्यामध्ये दुःख आहे, यातना आहे. नव्हे नव्हे देह जाणार जाणार येल काळोबा खाणार. शिवाय या शरीराला अवस्थाही आहे. तशा शास्त्र प्रचितीने याला तेरा अवस्था दाखवल्या. बालपण, तारुणपण, म्हातारपण, विषयी, पामर, मुमुक्षु, जागृती, स्वप्नी, सुषुप्ती, समाधी, मूर्छा, मरण. या तेराही अवस्था, आहार, या तेराही अवस्थेमध्ये अपूर्णता आहे. पहा आता ती अपूर्णता कशी लक्षात येईल असं सांगतो की या शरीराला जेवणाची अत्यंत गरज, अन्नाची गरज आहे. मग एकदा जेवला म्हणून झालं का? पुन्हा पुन्हा जेवणच भाग. बर, एकदा झोप हे, एकदा झोपला म्हणून झालं का? पुन्हा पुन्हा झोपणच भाग. पण ह्या अवस्था अशा विस्मरणाच्या आहे एकमेकाच्या की एका अवस्थेमधून दुसऱ्या अवस्थेमध्ये हे शरीर गेलं तर पहिल्या अवस्थेची याला कल्पना अजिबात नाही. उदाहरण, जागृतीमधून जर हे सुषुप्तीमध्ये गेलं तर इळान माळम्या काय केलं दिवसभर, काय केलं हे सुषुप्तीमध्ये अजिबात कल्पना नाही. बरं, सुषुप्तीमध्ये हे शरीर गेलं की जागृतीत आल्यानंतर, सुषुप्तीतून जागृतीत आल्यानंतर झोपेमध्ये काय झालं हेही सुद्धा कल्पना नाही. म्हणजे अशा प्रकारची गेलेल्या अवस्थेची, गत अवस्थेची अजिबात कल्पना सुद्धा या शरीराला राहत नाही. हा, शरीर सुखाचं आहे, शरीर चांगलं आहे, येण्याची शरीरा शरीरा येण्याची सरे हेही सुद्धा आहे, पण परंतु तरी सुद्धा शरीराचा विषय जर आपण पाहिला, हा देह नाशिवंत मळमूत्रांचा बांधा, वरी चर्म घातले रे कृमी कीटकांचा सांदा. हे सगळ्या गोष्टी अशा पाच पाच जर चालले तर खूप नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. सावधान करा. मग काय आहे? नामस्मरण. सगळ्या म्हणजे आपली नामपर प्रकरणामध्ये भक्ती आपले झालेले आहे. सगळ्यात श्रेष्ठ नामस्मरण आहे. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. याचा थोडा अवस्थेचा विचार पाहू आणि पुढे जाऊ. जागृतीमधून सुषुप्तीत गेला तर झोप, जागृतीमधून सुषुप्तीत जर गेला तर त्या सुषुप्तीमध्ये काय झालं? जागृतीचं स्मरण नाही. सुषुप्तीमध्ये जागृतीमध्ये आला तरी सुषुप्तीत काय झालं फरक नाही, हे स्मरण नाही. आता जागृतीतला माणूस व्यवहार करतो, सुषुप्तीतला माणूस व्यवहार करत नाही, कडासन घालून पडतो. या देहाला विषयी अवस्था जी येते तर याच्यामध्ये विषयाचा संचार होतो. विषयाचा संचार झाल्याच्या नंतर पुढची अवस्था पामर येते. विषय पुरा जर झाला नाही तर क्रोध तयार होतो. पुढची पामर अवस्था निघून गेली. आता पहा, मूर्छा अवस्था आली. मूर्छा अवस्थेमध्ये त्याच्या मुखावर म्लानता येते आणि समाधी अवस्थेचा माणूस कडासन घालून पडत नाही, बसलेला एका स्थिर खांबासारखा दिसतो. अशा हे शरीर सर्व अवस्था भोगत आणि या अवस्था भोगत असताना होणारा काळ, येणारा येणारा काळ, होणारा समय आणि याच्यातच सुद्धा याला सुद्धा मृत्यू सुद्धा आहे. तर जवळवरी हातपाय सिद्ध आहे तोवरी तीर्थयात्रा जाय चुकू नको, किंवा जोवरी शरीर मजबूत आहे तोवर परमार्थ करण्यामध्ये दिरांगाई करणं वेडेपण आहे. आणि म्हणून कल करे सो आज, आज करे सो अभि. परमार्थामध्ये वेळ नको. परमार्थ करताना तवृत सगळे शंभर कामं मांग सोडून माणसानं भजन करावं, नामस्मरण करावं. कारण नामापरते साधन नाही रे अन्यथा वाया अनेक पंथा जाशील जनी. आजच्या या कार्यक्रमामध्ये एवढंच. आपण आत्म्याचा विषय हा उद्या पाहू. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल.